कणीतला जो उजाड आहे समोर. थांबा थांबा, खाली बसा, बाकीच्या सगळ्यांनी खाली बसा, खाली बसा, खाली बसा. लाईट लावा आता, लाईट लावा, लाईट.
बाकीचे खाली बसा, खाली बसा.
का मला काय येडी म्हणता? हा, मी येडी आहे का? कस काय येडी मी?
मग
मी काय येडी आहे का? हा, मी येडी आहे दिसते तुम्हाला? मी येडी नाहीये. हा, मी येडी आहे का?
कोण आहे? कोण आहे? कोण?
तुम्हाला कोण दिसते? येडी नाही मी.
कुठून आले तू?
लई दुरून आले,
कोणत्या गावावरून?
वैतागवाडीवर. वैतागवाडीवर आले मी भया. आता काय करा भया, आता तुम्ही सगळे येडेच होणार रे मला. हा, मी येडे झाले ना. कोण म्हणतं मी येडे नाही झाले?
तू खूपच गोरी आहे.
भया तुम्हाला उलट बोलायला सवय काय? लयच गोरी आहे, सारे काळे झाले मी डांबरावानी. या पा, मला येड लागलंय. तुम म्हणशा कोणचं?
कोणाचं?
त्याच
त्याचं कोणाचं?
त्याच
एवढा मेकअप कोणासाठी केला?
त्याच
कोणाचं नाव? कोण आहे तू?
त्याच त्याच येड लागलंय मला.
कोण आहे? बोट पुन्हा एकदा, पुन्हा एकदा
अमिताभ बच्चन. बया काय गोंड दिसतोय माय काय बया.
उभा करा. कोण आहे ते? उभा करा त्यांना.
माझ्या सोनोल्या चकुल्या उभं राहा रे बाबा. लईच अवघड आहे बया. उभं राहिला ना की असं असतं कुठं?
ऐक ना, लग्न करते का मग?
नाही बाया, मला ना येड लागलंय फक्त त्याच त्याच
कोणाचं? एवढं पावडर कोणासाठी लावलं?
त्याच्यासाठी.
कुठून आणलं पावडर?
पावडर दुकानातच भेटत ना. पॉन्ड्स डब्बा.
ते पावडर लावलं बाया म्या. तुम्हाला काय करायचंय? मला फक्त येड लागलं ना हो.
हे उभा केलं हे कोण आहे? ज्यांना उभा केलं ते कोण आहे?
व्यवहारातले ते. पण खरं सांगू या पा, मला येड लागलं, तुम्हाला येड लागलंय. तू म्हणशाल कोणाचं येड लागलं? मला ना त्याचं येड लागलं. तू म्हणशाल बाया ही गावाची त्याचं त्याचं काय म्हणायली? त्याचं म्हणजे कोणाचं? तो पंढरपूरला राहतो. कोण? काळा विट्या, त्याचं येड लागलंय. हो, मलाच येड नाही लागलं, तुम्हाला पण येड लागलंय ना? लागलं का नाही? हुशार आहे मंडळी बरं का महाराज. पाहो, तुम्हाला पण येड लागलं. अहो घरचे कामधंदे सोडून तुम्ही इथं बसले असते का असे? तुम्हाला पण येड लागलं म्हणून मी येडी झाले. येडी झाली मी.
तू येडी का?
हा, पांडुरंगाची येडी. काहू वेडी वेडी म्हणता मला, काहू वेडी
का हो वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला,
वेडी म्हणता मला, काहू वेडी वेडी.
वेडी म्हणता मला, का हो वेडी वेडी म्हणता.
बया अमिताभ बच्चन घाबरला काय? काय बया, काय काय तो हे पा, मला येड लागलंय पांडुरंगाचं. जे बी उठून जाईन त्याला चिकन गुन्हे होईन बरं. कोणी उठून जायचं नाही. तुमच्या गावामध्ये येडी आली आता.
तू नुसतं वेडी आहे का गाणे वगैरे पण म्हणता येते तुला?
सगळं म्हणते मी.
काय काय येतं तुला?
म्हणतो का?
हा दाखव ना.
जॉनीची मशाल घेऊन हाती, कावळा उड, कबुतर उड, चिमणी उड, काय काय उड, सरपंच उड, पाटील उड.
कोणत्या पिक्चर मधलं गाणं आहे?
हे मी बनिलाय. काय हसाले बाया, एवढं काय हसाला तुम्हाला? एवढं मारजण हसून गेले तरी हसूच राहिले. मी काय येडी का?
शाळेत जाते का तू?
जाते ना.
कितवी शिकेल तू?
दुपार लक्ष केले मी. सकाळी माय माय बाप मला शाळेत नेऊन घालायचे, मी सरांना त्रास द्यायचे, सर मला दुपारून येऊन घरी आणून घालायचे. दुपार लोक शिकलेली मी.
आणि काही धडे येते का तुला शाळेतले?
हा येते ना, चिमणी पाखर. बया लईच हसले बया आता.
आणि तुला इंग्लिश येते का काही?
येते ना.
येते?
वाव, आमच्या घर, आमच्या जय भवानी नगरीत 11 नंबर गल्ली, या गल्लीमध्ये वाव अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे वाव. आणि या अखंड हरिनाम सप्ताहमध्ये आजचं कीर्तन जनार्दन महाराज भोसरे वाव यांचं सुश्राव्य कीर्तन वो.
कशी वाटली इंग्लिश बाया? बरी ना.
चांगली इंग्लिश येते.
लय येतं बरं आपल्याला काही पण.
अजून अजून काय काय?
चेहरे तर चांगले आहे तुमचे, जरा टवटवीत दिसतंय. लयच हसले वाटतं. या पा, मी येडी झाली पण कोणासाठी? पांडुरंगासाठी. तुम्ही पण येडे झालात. अहो कीर्तनापासून तुम्ही 9 वाजल्यापासून इथं बसेले, तुम्ही येडे नाही तर काय सांगा ना, येडे ना तुम्ही? अहो सगळं घरदार सोडून, काम धंदे सोडून, अहो सकाळी उठायचं हे पण भान नाही तुम्हाला. तुम्ही पण येडे झाले, मी पण येडी झाले. म्हणून आणि वेडी वेडी म्हणता मला, का हो वेडी म्हणता मला, का हो वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला,
वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला.
<laughs> वेडी म्हणता मला, काऊन वेडी म्हणता मला? मी वेडी झाली.
ऐक ना, या पिशवीत काय?
पिशवीत गट्टम गोळे खायचे तुम्हाला? चला मग मी खाते, तुम्हाला खाऊ घालते. आणि वेडी वेडी म्हणता मला,
वेडी वेडी म्हणता मला,
वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला, ओ वेडी वेडी म्हणता मला, ओ वेडी वेडी म्हणता मला,
कुठे गट्टम गोळे? वेडी म्हणता, वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला,
ओ वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला,
बस झालं. 10 मिनिटात भारुड आपलं संपणार आहे बरं. 10च मिनिटात भारुड संपणार आहे. जादू बघायची आपल्याला आता, जादू. आता ही वेडी आपल्याला जादू दाखवणारे जादू. आता अशी जादू दाखवणारे वेडी आपल्याला.
कृपया महिला मंडळ कोणी उठू नका.
ज्याला जाऊ द्यायचं त्याला जा, ज्याला थांबायचं त्याला थांबा. काही असं काही नाहीये, येडीचे मी. <laughs> थांबा ज्याला थांबायचं असलं ते. काहीला लांब लांब जायचंय. आणि वेडी वेडी म्हणता मला,
वेडी वेडी म्हणता मला,
वेडी म्हणता मला, कोणी भोळी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, ओ वेडी वेडी म्हणता मला, ओ वेडी म्हणता मला, आ भोळी म्हणता मला, ओ वेडी वेडी म्हणता मला, ओ वेडी वेडी म्हणता मला, कोणी भोळी म्हणता मला, कोणी भोळी म्हणता मला, ओ वेडी वेडी म्हणता मला, ओ वेडी वेडी म्हणता मला.
वेडी म्हणता मला, ऐका ऐका, या भारुडासाठी आमचे छत्रपती नगरचे गिरी साहेब यांच्याकडून 500 रुपये आले. त्याचबरोबर या ठिकाणी भोसले साहेब यांच्याकडून 200 रुपये आले. धन्यवाद.
ओ वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, आ वेडी म्हणता मला, आ भोळी म्हणता मला, ओ वेडी वेडी म्हणता मला, ओ वेडी वेडी म्हणता मला, आ वेडी म्हणता मला, आ भोळी म्हणता मला.
का का वेडी म्हणता मला? हो, एकदा वेड झालं बर का, एकदा वेड झालं ना त्याला कुठलंच भान राहत नाही बा. तसं मला झालंय. हा हो, स्वस्वरूपाचे लागले पिसे, मी सद्गुरु घरची येडी ग बाई, मी झाले येडी वेडी ग बाई, मी झाले वेडी. हो, अहो ज्याला एकदा येड लागलं ना बर का, आमची संत मंडळी ते पण येडे झाले. हा अहो मीराबाई येडी झाली, नामदेव महाराज येडे झाले, तुकोबाराय येडे झाले. हा तशी मी येडी झाली. तुम्हाला काय वाटतंय? लई टकामका बघायले काय तुम्ही? हा प्रसाद खायचा काय? तुम्ही म्हणता असन एकटीच खाऊ राहिली, मला द्याय ना काही. घ्या प्रसाद भैया, प्रसाद लय भारी आहे, खायचा का? कोणाला खायचा? या फक्त इकडं. <laughs> तसं मी येडे झाले बरं बरं का.
अक्का हो, <laughs> तुमच्या शिवछत्रपती बी मी आले होते बरं. <laughs> टिल्लक बाबा का कीर्तन था, <laughs> टिल्लक बाबा का पहले नंबर का कीर्तन था. और टिल्लक बाबा के कीर्तन में सब भाविक मंत्रमुग्ध हो गए. <laughs> असं होतं पा. <laughs> या पा, मी येडी झाले पण त्या पांडुरंगा करता, म्हणून आपणही वेडवा बरं का. जास्त वेळ घेणार नाही मी तुमचा बरं का. या पा, वेडवा पण कसं वा, भावने नवा. आपला मनातला भाव काढा, भगवंताच्या चरणी अर्पण करा. चरणी अर्पण करताच तुम्हाला भगवंत कुठेही जाणार नाही. अहो तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, कामक्रोध केले घर रिगे. अहो अशा मताप्रमाणे, संतांच्या मताप्रमाणे तुम्ही जर वागलात तुमच्या घरातही सुद्धा देव येऊ शकतो. अहो संत का सांगतात देव? अहो संत घरी घेऊन आले देवाला, देव घ्या कोणी, पण कोणालाही देव नको नको आहे. म्हणून देवासाठी वेड व्हायचं, असं व्हायचं. आणि वेडी वेडी म्हणता मला,
वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, ओ वेडी म्हणता मला, वेडी म्हणता वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला.
चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताहामध्ये श्रीमद भागवत कथा हरिभक्त
वाचता येतं का तुला? वाचता येतं?
दुपार लोक शिकेली मी. तर मग हरिभक्त परायण आमचे शिवाजी महाराज लिपाने त्यांचं सुश्राव्य असं श्रीमद भागवत कथा ठेवलेली आहे. अशा भागवत कथेमध्ये आपण सगळे सर्वसामान्य जीव गंगेमध्ये नाहतात. हा अहो हे बघा, येडं लागल्यावर माणूस काही पण करत, तसं मी करू राहिले. तुमच्यामध्ये आले, केळी खाल्ली, तुम्हाला लागते का? <laughs> तुम म्हणजे बाया तिकडेच रोज येतोय केळी, मला नका बाया. तसं नाही. हे बा, आपण सर्वजण येडे झालो, म्हणून मी येडे झाले. तुम्हाला एक गाणं म्हणून दाखवू का मी? हा
तुला दाढी पण करता येते म्हणे.
हा, सगळं करते मी. <laughs> तुम्हाला एक गाणं म्हणता की तुम्ही? हा हा सारे जहा से अच्छा हिंदू सीता हमारा हमारा, सारे जहा से अच्छा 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 अच्छा. <laughs> कसं वाटलं? आणि कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली, म्हातारी वारती बोंबल्या, बुड्ढा बोले बुड्ढी को. कसं वाटलं गाणं? <laughs> गाणं ऐकायचं तुम्हाला? कसं ऐकायचं? छान ऐकायचं की वेडीच्या ह्याच्यात? हा,
वेडीचं वेडीचं.
वेडीचं. आता कोठे धावे माना, तुमाचे चरणा देखली. काय झालं? <laughs> तुम्ही लय घाबरता बाया, <laughs> एवढं घाबरत जाऊ नका.
ते तुला शिकवीन चांगला धडा, ते गाणं येतं ना तुला?
तुला शिकवीन चांगलाच धडा, तुला शिकवीन चांगलाच धडा, तू चोऱ्याच पाट्या करतो, तू मोबाईल चोरतो, तुला शिकवीन चांगलाच धडा. कसं वाटलं? <laughs> बरं आहे ना? हे पा, झालं आपलं भारुड. हे पा, आपण हे भारुड निमित्त आपण भारुड जे करतो आहे,
दाढी करायची.
दाढी नाही करत आता मी, दाढी कवाची सोडून दिली. <laughs> एक आला बुवा आला, तो मला लाताच आणून गेला. <laughs> तेव्हापासून दाढी म्या करणं सोडूनच दिली. पा, ते म्हणे काय बादरलं हे, अर्धी जमीन अर्ध शेत सर नांगरून टाकलं म्हणे.
थोडं थोडी
<laughs> त्याच्यामुळे मी दाढी करणं सोडून दिलं, कटिंग करणं सोडून दिलं.
थोडी मकरंद अनासपुरेची थोडी
या पा,
मकरंद अनासपुरे.
3 महिने काही तालमीला जाऊ नका आता.
वा.
कशामुळे विचारा, आरशात बघा जरा. <laughs> कसा या सध्या तुमचा अर्धा नारी नटेश्वर केलाय. <laughs> अरे सध्या काय चाललंय हे? <laughs> इंद्राचा दरबार आहे का डान्स बार आहे? <laughs> आणि काय आणि वहिनी सांडगे वाळत घातले का काय? <laughs> आजकाल शेताकडे फारच केपा वाढल्या छबुरावच्या. काय करतात छबुराव? <laughs> काय करताय बाई आता? काय तरी अवघड आहे सारं. ह्या पा, आता लय अवघड भाऊ, जेवणामध्ये सगळं करावं लागतं बरं. हा, कलियुगामध्ये लय अवघड आहे बरं, लग्न झालं तर अवघडच आहे सारं. हा बरं का. आता ऐका मी काय म्हणतो, आपण सगळे येडे झालो, 12 वाजून गेलेत. या पा, आता आपण काय करू, एक छोटंसं गीत घेऊ बरं का, आणि या कार्यक्रमाला एंड करू. हा चालेल, देवीचं गाणं म्हणू आपण, सगळ्याला आवडतं ना?
एक देवीचं गाणं म्हण.
हो हो.
मग उठून नाही जाणार ना कोणी? हा हा म्हणू आपण आणि इथं समाप्त करू. जगाची तू जगन्माता, सार तुला ग कळत, अन 36 विघ्नांचं पाणी तुझ्या होंबामध्ये जळत. नदी नाल्याला पूर येतो ते समुद्राला मिळत, अन गुरु ज्ञानाच गुज हे गुरुपुत्राला कळत. खांद्यावर कोरडा मरी आईन झुपलं रेड्याला, अन बसली गाड्याला लखाबाई आली या वाड्याला, बसली गाड्याला लखाबाई आली या वाड्याला.
खांद्यावर कोरडा मरी आईन झुपलं रेड्याला, खांद्यावर कोरडा मरी आईन झुपलं रेड्याला, बसली गाड्याला लखाबाई आली या वाड्याला, बसली गाड्याला लखाबाई आली या वाड्याला, बसली गाड्याला लखाबाई आली या वाड्याला.
हे डहाळ लिंबाच तोंडात कडबावन बिरदंडात, श्रीखंडात चाली चर्चा ब्रह्मांडात, देवादिक जमले सारे उबर खेड्याला, देवादिक जमले सारे उबर खेड्याला, बसली गाड्याला लखाबाई आली या वाड्याला, बसली गाड्याला लखाबाई आली या वाड्याला.
बसली गाड्याला
लखाबाईच्या भेटीला येते नाथाची पालखी, वरदाच पोतराज बाकी वाजती हालकी, देवादिक जमले सारे उबर खेड्याला, देवादिक जमले सारे उबर खेड्याला. बोला माता की जय हो. बसली गाड्याला लखाबाई आली या वाड्याला, बसली गाड्याला लखाबाई आली या वाड्याला.
धन्यवाद.
या भारुडासाठी ज्यांना देणगी द्यायची असेल त्यांनी या ठिकाणी मुलगा येईल आणि त्या मुलाकडे ज्यांना ज्यांना देणगी द्यायची त्यांनी त्यांनी त्या टोपल्यामध्ये या ठिकाणी देणगी द्यायची. चला, एक मुलगा या कोणीतरी.
धन्यवाद.
ओम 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 ये.
तुम्ही माझ्या भारुडाकरता
भजन भजन होईल आणि ज्यांना ज्यांना देणगी द्यायची त्यांनी त्यांनी.